आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले. येवला नाका येथील बजाज शोरूम समोर तर रस्त्यावर इतका मोठा खड्डा झालाय की तो अक्षरशः स्विमिंग पूल प्रमाणे दिसतोय. हा खड्डा अनेक अपघातांना कारणीभूत ठरतोय, नागरिकांसाठी जीवघेणा ठरतोय. याच हायवेवर अनेक ठिकाणी रस्ता दबल्यामुळे मोठमोठे उखडलेले भाग म्हणजेच कपारे तयार झाले. या कपाऱ्यांमुळे अनेक दुचाकीस्वार पडून जखमी होत आहेत. विशेषतः साईबाबा कॉर्नरवर असलेला खड्डा तर लोकांचे प्राण घेतोय असं म्हणावं लागेल. संबंधित विभागाची बेपर्वाई आणि हलगर्जीपणा स्पष्टपणे दिसून येतोय. Maharashtra नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष अनिल गायकवाड यांनी संबंधित विभागाला इशारा देत हे सर्व खड्डे तातडीनं भरावेत अशी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला.
जे पाठीमागं खड्डे दिसतं तुम्हाला, ह्या खड्ड्यात अनेक प्रकारचे वाहनं गुंततात आणि या खड्ड्याच्या पलीकडूनच आत्ता एक आठ दिवसापूर्वी तिथे अपघात, आठ पंधरा दिवसापूर्वी एक अपघात झालेला आहे. तिथे एक लेडीज मृत्यू मुखी पडली तिथं. आता हे खड्डे, हे जे खड्डं, त्याच्यानंतर सोसायटीचा पेट्रोल पंप आहे, त्याच्या समोर एक खड्डं आहे आणि त्याच्या पुढं बेट नाका, तिथं पण खड्डं. ह्या म्हणजे पुणतांबा फाटा ते टाकळी फाटा हा जो रोड आहे हा धोकेदायक रोड ठरलेला आहे. म्हणजे याच्यात सांगताच येत नाही कोणाचा कधी काय मृत्यू होईल आणि काय होईल. पण एक सांगतो, आम्हाला वरून राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, मराठा माणसावर जर अन्याय होत असेल तर हे आम्ही खपून घेणार नाही. आणि या संबंधित खात्याला आताच सांगतो का त्यांनी लवकरात लवकर हे खड्डे बुजवावं, नाही तर यांना या खड्ड्यात बुजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, आत्ताच सांगतो. कारण काय होऊ राहिलं, आत्ता मध्यंतरी सकाळी सोसायटी सोसायटीच्या पेट्रोल पंपापाशी एक मोटरसायकलीवाला इतका बेकार पडला, तो अक्षरशः साळला. हे दिसत नाही की ते कपाऱ्या पडलेल्या यांना, हे फक्त यांना डागडूज करताना पैसे काढून घेता, बस. हे यांचे घरं भरू राहिले. जर या संबंधित खात्याला सांगतोय, जर या खात्याने जर ऐकलं तर ठीक आहे, जर नाही ऐकलं तर साम नाम दंड यांना दाखवून देऊ आम्ही, काय होईल ते.
हा मेन हायवे, इथं कॉलेजचे मुलं मुली यांची कंटिन्यू वर्दळ असते आणि अशा याच्यामध्ये गेल्या एक वर्षापूर्वी अशीच एक दुर्दैवी घटना इथं घडली होती. या अशा खड्ड्यांमुळे एक मुलीला तिचा जीव गमावा लागलेला होता.
तरी शासनाचं याच्याकडे काही लक्ष नाही, एवढं घडून सुद्धा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.